हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर बघू शकताय दिवाळी जवळ आलेली आहे आणि सध्या आपण दिवाळीसाठी जे काही डेकोरेशन लागणार आहे तर ते डेकोरेशनचं आपण व्हिडिओ सुरुवात आहे सध्या. तर हे बघू शकताय, मी परवा एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये कप छोटे मिनी कंदील, आकाश कंदील बनवले होते, मिनी आकाश कंदील. तर बऱ्याच ताईंचं म्हणणं असं होतं की भरपूर सारे व्हॉट्सअपला मेसेज आले आणि यूट्यूबला आपल्या कमेंट बॉक्समध्ये पण आले की ताई याचा व्हिडिओ टाका. तर बघा मी तर इथं मी काय काय साहित्य घेतले बघा. मी इथे छोटेवाले कप घेतलेत, म्हणजे आपले ह्याचे कागदी कप जे मिळतात ना, तर ते घेतलेले आहेत. आता हे वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्ही करू शकता, कसं कसं करू शकता मी हे पुढं सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ मी खूप छोटा बनवलेला आहे, जास्त पण नाही. तर इथे बघा हँगिंगसाठी किती एकदम इझी आयडिया मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्याला होल पाडा, त्यामध्ये गाठ मारा, काहीही झंझट नाही. तर अशा प्रकारे करू शकता. आता ज्यांच्याकडे उलन नाही त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे एक छान अशा आयडिया आहेत, ते पण मी पुढे सांगणार आहे. तर इथे बघा माझ्याकडे जी फर उलन आहे तर ती मी अशा प्रकारे चिटकावून घेत आहे. आता या ठिकाणी तुम्ही लेसही लावू शकता. बाजारामध्ये भरपूर साऱ्या अशा लोंबत्या लेस वगैरे वेगवेगळ्या प्रकारच्या लेसेस, लटकनवाल्या लेसेस भेटतात, कवडीच्या लेसेस भेटतात, खूप साऱ्या लेसेस भेटतात. तर त्यातल्या कोणत्याही एक 10-20 रुपयाची लेस जरी आणली तरी तुम्ही चालते. आणि हे असे कप तर प्रत्येकाच्या घरात ग्लास वगैरे छोटे वगैरे, हे अपेक्षा छोटेही चालतात आणि मोठेही चालतात. तर हे बघा अशा प्रकारे मी ग्लू चिटकावत चिटकावत ही जी लेस आहे तर ती अटॅच करून घेते. आता या उलनच्या ठिकाणी तुम्ही काय काय वापरू शकता, तर उलनच्या ठिकाणी ज्यांच्याकडे खणाचं कापड आहे, खणाच्या कापडाचं करू शकताय तुम्ही, पैठणीच्या कापडाचे करू शकताय, किंवा तुम्ही ज्यांच्याकडे पैठणी खणाचं कापड हे जे महाग वाटत असेल तर ब्रॉकेटचं घरात ब्लाऊज पीस असतात त्यांचेसुद्धा करू शकताय आणि त्याला लेसेस लावू शकताय, भिंग लावू शकताय, काचा वगैरे लावू शकताय, स्टोन लावू शकता. त्याच्यानंतर हे जर नकोच असेल तर त्याच्यानंतर जे आपल्याला गिफ्ट पेपर भेटतं बघा, प्लास्टिकचं जे असतं, म्हणजे प्लास्टिकचंच असतं गिफ्ट पेपर, आपण गिफ्ट त्याच्यामध्ये रॅप करतो, तर ते कलर कलरमध्ये भेटतात, तर त्याचासुद्धा यूज तुम्ही इथे करू शकताय. बघा अशा प्रकारे ते सुद्धा तुम्हाला पॅक करून घ्यायचं, असं गुंडाळून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा तुम्हाला असंच ग्लू स्टिकचा वापर करायचा आहे आणि वरती फक्त दोरा लावायचा आहे. दोऱ्याच्या ठिकाणी तुम्ही लेस लावू शकता, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नॉट वगैरे वापरू शकता. 10 रुपयाची नॉट आणली, 20 रुपयाची आणली तर भरपूर सारं होऊन जातं त्याच्यामध्ये. तर आता आतल्या बाजूने सुद्धा लावते. तुमची जर थोडी ब्रॉड लेस वगैरे असेल, मोठी लेस असेल तर आतल्या बाजूने लावायची गरज नाही, फक्त आतला पांढरा भाग दिसू नये यासाठी मी आतल्या भागाला अशा प्रकारे लावून घेते. तर खूप सुंदर दिसतात. आता ही मिनी आकाशकंदील असल्यामुळे एखाद्या कोपऱ्यामध्ये कोपरा सजवण्यासाठी, आपल्या घरातला कॉर्नर सजवण्यासाठी किंवा याच्या आतमध्ये जे आपली LED light असते बघा आणि सिंपल असे छोटे छोटे बल्ब असतात, तर ते छोटे छोटे बल्ब आतमध्ये होल पाडून जर तुम्ही मध्ये टाकले, एक एक प्रत्येक LED बल्बमध्ये हे अशा प्रकारचे करून जर टाकले, अतिशय सुंदर अशी आपली जी डेकोरेशनची माळ आहे तर ती सुंदर होते. इथे बघा मी कुंदन चिटकावून घेते. तर या ठिकाणी तुम्हाला ते गोटावाले फ्लावर्स भेटतात, ते सुद्धा फ्लावर्स तुम्ही चिटकावून घेऊ शकताय. तर हे बघा इथं माझ्याकडं मोती आणि कुंदन होते, त्या जेवढं काही साहित्य होतं तेवढ्या साहित्याने मी इथं सजावट करून घेतलेली आहे. आता शॉर्ट व्हिडिओ जो बनवलेला होता त्याच्यामध्ये मी आतल्या बाजूने एक बेल छोटीशी सोडलेली होती आतल्या बाजूने. तर तुमच्याकडे बेल असेल तर बेल सोडू शकता आतमधून किंवा छोटे छोटे गोंडे करून सोडू शकता. असं भरपूर सारं डेकोरेशनचं काहीही करू शकता तुम्ही. जेवढं घरामध्ये आहे ते त्यातूनसुद्धा छोटे छोटे अशा मिनी आकाशकंदील कंदील तुम्ही बनवू शकता आणि घर छान असं सजावट करू शकता. मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, कारण का मी दिवाळीसाठी भरपूर सारे आकाशकंदील आता वेगवेगळ्या प्रकारामध्ये छान असे मी बनवणार आहे आणि तुमच्याशी शेअर करणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर हे आकाशकंदील, मिनी आकाशकंदील तुम्हाला आवडले किंवा नाही हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आवडले असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. तर चला तर मग वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवला आणि तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.